अ, नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे एस के ॲग्रो सर्व्हिसेस यांच्या ऑफिशियल यूट्यूब आणि फेसबुक पेजवरती. आज आपण अ, शिरूर तालुक्यातील नावरे या अ, नावरे विभागात करडे या गावामध्ये आलो आहे. गेले अ, आंबेबहाराला अ, जो डाळिंबाचा बाग पकडलेला आम्ही, तो त्याचा आत्ता नुकतंच हार्वेस्टिंग चालू आहे. एस के ॲग्रो सर्व्हिसेस ही एक अ, डाळिंब क्षेत्रामध्ये अ, काम करणारी अ, नामांकित कंपनी आहे. आपले जे काही प्रोडक्ट आहेत त्या प्रोडक्टचा वापर केल्यानंतर नक्की डाळिंब शेतीमध्ये अ, कशा प्रकारे फायदा झाला आहे, त्यामध्ये अ, गेल्या वर्षीचं असणारं तेल्याग्रस्त बॅकग्राऊंड, ते तेल्याचं बॅकग्राऊंड असूनसुद्धा ते सगळं कव्हर करून हा जो माल पाहतोय आपण, एक खूप चांगल्या प्रकारचा माल तयार झाला आहे. तर नेमकं शेतकऱ्यांची प्रक्रिया जाणून घेऊ. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव सांगा शेतकऱ्यांना.
मी राजेंद्र जगदाळे, करडे. गेल्या वर्षी
अ, आता मला सांगा की गेल्या वर्षी तुमच्या बागेची परिस्थिती काय होती?
गेल्या वर्षी साधारणतः बुडामधलाच माल कमसे कम दोनशे ते अडीचशे ग्रॅमपर्यंत होता.
हं.
ह्या वर्षी शेंड्याचाच माल जवळजवळ तीनशे ते चारशे ग्रॅम बनलेला आहे.
बरं, तेलाची परिस्थिती कशी होती गेल्या वर्षी?
साहेब, गेल्या वर्षी तेल्या पण जवळजवळ पन्नास ते साठ टक्के होता, यंदा तो दहा टक्के पण दिसत नाही.
ओके.
त्याच्यामुळं डॉक्टरांचं सहकार्य खूप अ, चांगलं झालेले आहे. बाग पण व्यवस्थित आलेला आहे. रोग रोग पण थांबलेला आहे. तेल्या हा जवळजवळ बऱ्यापैकी कव्हर झालेला आहे.
ओके. आणि अ, एक सांगा मला की अ, बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की जर अ, रासायनिक अ, खतं असतील किंवा रासायनिक जे काही वॉटर सोल्युबल खतं आहेत ते जर दिले नाहीत तर डाळिंब बाग येतच नाही.
नाही, आता तुम्ही पाहू शकता ना, तुम्ही पाहू शकता आता ह्याच्यामध्ये रासायनिक बऱ्यापैकी कमी आहे.
चालू वर्षी अ,
तरी हा.
हा, म्हणजे जे काय दिलंय ते आपण बेसल डोसमध्ये दिलंय, वॉटर सोल्युबलमध्ये एकही ग्रॅम रासायनिक आपण दिलेलं नाही.
हो, तुम्ही पाहू शकता, तुमच्या म्हणजे समोरच आहे रिझल्ट, तुमच्या समोर आहे कसं काय ते.
अ, हे सांगा मला की रायझरचा किती वेळा वापर झाला याच्यामध्ये?
रायझरचा दोन वेळा वापर झाला.
अ, रायझर खताबद्दल तुमचं मत काय आहे?
एकच नंबर खत रायझर. तरी शेवटचा डोस थोडा उशीर झाला, तरी पण साईज पाहू शकता कसं काय ते. लवकर जर सोडल्या गेले असतं तर आजूक पण साईज पूर्णपणे प्रत्येक शेंड्यापर्यंत फळे पाचशे ग्रॅमच बनलं असतं.
अ, म्हणजे बेसल डोस अजून जर लवकर भरला असता तर अजून साईजला फरक पडला असता.
खत हो हो.
अ, आपण बघू शकता कशा प्रकारे अ, बाग तयार झालेली आहे. <clears throat> थोडंसं सेटिंग कमी होतं, हाय टेम्परेचरमध्ये बाग होता, अ, फुलकळीची संख्या कमी होती, अ, त्यातून सुद्धा <clears throat> बाग अ, चांगल्या प्रकारे जुळलेला आहे. ह्या बागेला एस के ॲग्रो सर्व्हिसेसची संपूर्ण उत्पादनं, अ, त्यामध्ये रुट्रिश, न्यूट्री गोल्ड, तेलासाठी जे आपलं प्रोडक्ट आहे स्पार्क, त्याचा वापर केलेला आहे. अ, शेवटच्या टप्प्यामध्ये साईजसाठी स्टेप अप, समृद्ध डी एफ याचा वापर केला आहे. सगळ्यांना समस्या येते की साईज होत असताना फळ कडक येतं, फळ कडक झाल्यानंतर क्रॅकिंग किंवा साईज त्या प्रमाणामध्ये होत नाही. जे आपलं एस के ॲग्रो सर्व्हिसेसचं ऑर्गॅनिक बेस, व्हिटॅमिन बेस असं जे टॉनिक टॉनिक आहे प्रोटॉन प्लस, याचा वापर आपण ड्रीपमधून आणि स्प्रेमधून कंटिन्युअसली केलेला आहे. अ, खूप चांगल्या प्रकारे हा बाग तयार झालेला आहे. शेतकरी बांधवांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, <clears throat> डाळिंब बागेमध्ये काम करत असताना अ, फक्त खतं आणि औषधं ह्याच गोष्टी अ, कारणीभूत नसतात, तर योग्य नियोजन, रेस्ट पिरियडमधली कामं आणि त्याला अ, तुमच्या सेंद्रिय अ, जोड, सेंद्रिय प्रोडक्टची जोड असेल तर बाग हा अ, खूप चांगल्या प्रकारे अ, तयार होतो. एकंदरीत तुम्ही समाधानी आहेत का?
हो, एकंदरीत मी गेल्या वर्षीपेक्षा भरपूर समाधानी आहे.
अ, तरी पण आपलं अ, चालू वर्षी रेस्ट पिरियडमध्ये एवढं अ, अ, उत्तम काम झालं नव्हतं, पण चालू वर्षी जसं आता बाग हार्वेस्ट होईल, बाग हार्वेस्ट झाल्या झाल्या आम्ही अ, शेणखत भरणे असेल.
हम्म, पाहिजे तेवढं. ह्या वर्षीपेक्षा पुढल्या वर्षी आपल्याला आणखीन जोरा जोमानं काम करायचं आहे आणि ह्याच्यापेक्षाही चांगला रिझल्ट पुढल्या वर्षी आणायचा आहे.
ठीक, अ, धन्यवाद.